नमस्कार, गुड मॉर्निंग. आपण आलो आहोत PCMC इलिटच्या प्री लॉन्च मीटिंगसाठी. चला तर करूया ही मीटिंग. याचा अर्थ असा आहे की छोट्या मोठ्या रेफरन्ससाठी येऊ नका. तुम्हाला इथे जॉईंट व्हेंचर आणि तुमचं जसं चासकर सरांचं उदाहरण सांगितलं की 18 कोटी ते 100 कोटी. आता दुबईला आम्ही गेलो तेव्हा दुबईला कंपनी चालू केली. सो 1000 कोटीचं टार्गेट घेऊन चासकर सर चालले. सो तुम्ही उद्याचे जसं 500 कोटी यांनी सांगितलं, सो तुमचं पण टार्गेट मोठं आहे. सो इलिटमध्ये फक्त जे आपण अफर्मेटिव्ह अर्थ येऊ. घारगावला पोचतोय. घारगावला एक ओपनिंग आहे, ते ओपनिंग करूया आणि मग जाऊया संगमनेरला. सो घारगावला एका हॉटेलचं ओपनिंग आहे आपल्या मित्राच्या. सो जोरात म्हणून आहे, जाऊया घारगावला आणि हॉटेलचं ओपनिंग आपण. घारगावला हॉटेल नेचरच्या ओपनिंगला आपण आलेलो आहे. चला तर करूया ओपनिंग आणि पुढे निघूया संगमनेरसाठी. घारगावला संगमनेरकडे जाताना डाव्या हाताला हॉटेल नेचर आहे. सॅटर्डे क्लबचे मेंबर श्री थोरात यांचे. सर आहेत ना? सो तुम्ही पुण्यावरून नाशिकला किंवा नाशिकवरून पुण्याला निघाला असाल, मध्ये घारगावमध्ये तुम्हाला थांबायचं आहे, हॉटेल नेचरमध्ये यायचं आहे. आमचे थोरात साहेब आहेत, त्यांच्याकडे यायचं आहे. आणि तुम्ही सॅटर्डे क्लबचे मेंबर असाल नसाल तरी तुम्हाला इथं सेवा मिळेलच, पण मेंबर असाल तर स्पेशल डिस्काउंट आणि स्पेशल सर्व्हिस मिळेल. सो जे काही उद्योजक इथून जाणार आहे त्यांनी इथं नक्की थांबावं आणि थोरात साहेबांना भेटावं आणि हॉटेल नेचरचा आनंद घ्यावा.
आग्रहाने यावं, आग्रहाने जरूर यावं.
नमस्कार, धन्यवाद.
Yes,
मी सगळ्यांना माझ्या सॅटर्डे क्लबच्या सर्व मेंबर्सला विनंती करेल की नाशिक पुणे हायवेच्या लगतच माझं नेचर हे हॉटेल आहे. मी तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहे आणि माझ्या सॅटर्डे क्लब मेंबरला 10% डिस्काउंट मी हा ठेवलेला आहे.
वा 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 वा, great great great, thank you, thank you.
सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट की जय हो. जय Hind, Jai Maharashtra.
<laughs> Yes, thank you, thank you. Program आता संपलेला आहे. आता आपण निघूया संगमनेरकडे. संगमनेरमध्ये एक मीटिंग आहे, तिकडे निघूया आपण. आपल्याला पंजाबी खायची बिलकुल इच्छा नव्हती, त्यामुळे मराठमोळं स्टार्टर आलेलं आहे आणि आपण हॉटेल सद्गुरू संगमनेरमध्ये आलो आहोत. आणि असं सांगितलं की आपल्याला भाकरी पाहिजे आणि इकडे मासवडी खूप छान मिळते या भागात. सो बाजरीची भाकरी मासवडी आपण मागवलेली आहे. सो या हॉटेल सद्गुरूमध्ये स्पेशालिटी आहे यांची मासवडी. या भागामध्ये मासवडी ही काय, हे बघा तुम्ही, बाजरीची भाकरी मस्त गोल गरगरीत बाजरीची भाकरी, बाहेर पाऊस पडतोय <laughs> आणि आपण ही मासवडीचा रस्सा आणि त्याच्यामध्ये मासवडी टाकून याच्यावर मारणार आहोत ताव. हॉटेल सद्गुरूची ही स्पेशालिटी आहे. पांडुरंगाची मूर्ती तुम्ही पाहू शकता, खूप छान आहे हॉटेल. हॉटेल सद्गुरूमध्ये मस्तपैकी मासवडी, बाजरीची भाकरी असं छान महाराष्ट्रीयन जेवण झालेलं आहे. आता जेवण झालं आहे, आता निघूया आपल्या हॉटेलकडे जिथे आपली मीटिंग आहे 4 वाजता. आता आपण संगमनेरमध्येच हॉटेल नेचर अर्थकडे निघालो आहोत. इथे आपली छोटीशी एक मीटिंग आहे, याला आपण RGB म्हणतो. नेचर अर्थमध्ये राहायची व्यवस्था आहे, सगळं छान इकडे हॉल आहे सुंदर आणि इथे बार अँड रेस्टॉरंटसुद्धा आहे. चला तर ही मीटिंग संपवून निघूया पुण्याकडे आणि भेटूया आता आपल्या पुण्यामध्ये. संगमनेरला जाऊन आलो, काल दिवसभर तिकडे होतो, पण काल काय विशेष शूट करणं राहून गेलं माझं. सो थोडं मीटिंगच्या गडबडीमध्ये शूटिंग करणं राहून गेलो. आता आज रविवार असल्यामुळे दिवसभर चाललेला आहे आराम. आता संचलन आहे शाखेचं, सो आपण बघूया संचलन. दसऱ्या दिवशी असतं झालं, पण मोठं संचलन झालं. आता एक संचलन कोणाचं आहे? बालांचं, म्हणजे लहान मुलांचं. सो बघूया कसं आहे संचलन. रुचिर तर स्कूलमध्ये गेलेला आहे, त्याच्या ड्रोंगो बाजार जो आहे त्याची तयारी करतोय. सो आपण बघूया. सो संघाचा कार्यक्रम आहे, लहान मुलांचं संचलन आहे. सो इकडे आलो आहे मुक्ताई हॉलमध्ये. इथे सगळे एकत्र जमलेले आहेत आणि आता संचलनासाठी हळूहळू सगळे सज्ज होत आहेत. तर जाऊया, पाहूया कसं होतं आहे संघाचं हे संचलन.
नील आहे बाबा. त्यांचे चेहरे बघा.
बालकांचं संचलन झालेलं आहे. आता जाऊया घरी. सासू सासरे आलेले आहे, त्यांच्याबरोबर पिऊया चहा. सो हे आहे डाळ, हे आहे मुळ्याचा चटका, हे वांग्याचे काप करून अगदी त्याला मस्त काय म्हणू त्याला, वांग्याचे काप आहेत. ही पोळी आणि ही पातीची भाजी. सो असं आहे आजचं जेवण. करूया आजचं जेवण. आणि तुम्ही बघितलं की संघाचं आपलं संचलन <laughs> आणि मस्तपैकी आता जेवण करतो आणि हा व्लॉग इथेच थांबवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.